आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी रोजी संग्रामपूर शहरातील तालुका पत्रकार भवनात तालुका पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमामध्ये मान्यवर व उपस्थित पत्रकारांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. यावेळी विशेष उल्लेखनीय लिखाण करणाऱ्या पत्रकारांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गायकी हे होते. तर या कार्यक्रमात दोन बौद्ध धर्मगुरू अर्थात भंतेजी, दोन मुस्लिम धर्मगुरू अर्थात मौलाना आणि हिंदू धर्मातील दोन पुजाऱ्यांचा उपस्थित मान्यवर तथा पत्रकार बांधवांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमातून सर्व धर्म समभावतेची शिकवण पत्रकार बांधवांच्या वतीने देण्यात आली. त्यासोबतच बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्था निवाना व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुरस्काराने प्रत्येकी तीन पत्रकारांना गौरविण्यात आले. कार्यक्रमात यशस्वी युवा उद्योजक म्हणून दिनेश कुटे, दिगंबर मारोडे, स्वामी राम भारती महाराज, भंतेजी रामज्योती, निसर्गप्रेमी शंकरराव देशमुख, हास्यकवी गणेश सांगुणवेडे गुरुजी, हरिभक्त परायण पांडुरंग टाकळकर, हरिभक्त परायण भोपळे महाराज, जिव्हाळा ग्रुपचे कैलास कडाळे, बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख यांच्यासह तालुक्यातील पत्रकार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
वेगवेगळ्या स्तरातलं असं वेगवेगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम आपले सर्व पत्रकार बंधू करीत आहेत. आणि कुठलंही मला बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच जिल्ह्यामध्ये काम केलं तरी सुद्धा इतक्या लहान गावामध्ये, इतक्या लहान तालुक्यामध्ये इतकं चांगलं काम आणि इतक्या मोठ्या संख्येने वेगवेगळ्या आपल्या दैनिक असतील, आपले साप्ताहिक असतील किंवा इतर आपले क्षेत्र असतील, त्या वेगवेगळ्या प्र-, वृत्तपत्राच्या प्रकारामधून या ठिकाणच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं आणि त्याचबरोबर जे विधायक काम घडलेलं आहे त्याला सुद्धा आपल्या पत्रकार आपल्या, अ, वृत्तपत्राच्या किंवा आपल्या याच्या माध्यमातून त्याला सामोरं आणण्याचं काम या ठिकाणी पत्रकार बांधव करीत आहेत. मला आठवते एक वर्षापूर्वी असं झालं होतं की रुग्णवाहिकेला आपल्या इकडच्या रुधाना वकाना साईडच्या एका गावामध्ये एक, एक मुलगा होता, त्याला अतिशय म्हणजे, अ, दुर्धर असा आजार झालेला होता, मिरगीसारखा काहीतरी. तर त्याला रात्री अचानक त्याची तब्येत खराब झाली आणि त्यांनी ॲम्ब्युलन्सला कॉल केला, ॲम्ब्युलन्स आली नाही. मग त्यांनी एकशे बाराला कॉल केला. आमची गाडी इथंच होती, तात्काळ त्याला घेतलं, वरवटला नेलं, तिथं उपचार शक्य नाही झाला, आमच्या गाडीने त्याला शेगावला नेलं. आम्ही ते काम करून विसरूनही गेलो, कारण दिवसभरात असे कॉल येत राहतात, वेगवेगळे काम असतात. पण दोन तीन पत्रकार बंधूंनी बघा ही माहिती काढली आणि एकशे आठनी सारले आणि एकशे बारानी तारले, अशा प्रकारची एक चांगली न्यूज त्या ठिकाणी लागली. अनेक वर्तमानपत्रामध्ये त्या ठिकाणी हे केलं आणि आम्हाला एस पी ऑफिसमधून विचारणा झाली, बघा तुमच्या पोलीसच्या चालकांनी, तुमच्या शिपायांनी असं असं काम केलेलं आहे, किती चांगलं काम.
बघा, इतकं चांगलं काम आम्ही न म्हणता, आम्हाला माहितही नाही ते कोण होते, त्यांना मी कधी भेटलो नाही त्या पत्रकार बंधूंना, पण त्यांनी ही बातमी काढली, स्वतः लावली आणि त्या अनुषंगाने आमच्या आमच्या याला कार्याला एक चांगलं असं विधायक कामाला त्यांनी सकारात्मक रीतीने पुढे आणण्याचं काम केलं. तर असं सुद्धा काम मी या ठिकाणी पत्रकारांचं पाहिलं आणि जे अनु ज्या अनुषंगाने मला असं वाटतं की एक संस्मरणीय असा कालखंड माझा राहिला आणि या कालखंडामध्ये सर्व पत्रकार बंधूंचं मला चांगलं सहकार्य मिळालं. तर मित्रांनो, पुन्हा एक वेळा आपले सर्वांचा आभार मानतो, आपण या ठिकाणी बोलवलं. आणि खरं तर मला हे कार्यक्रम हा उलटा वाटला, उलटा उलटा झाला की सत्कार तुमचा करायला पाहिजे तर तुम्ही आमचा केला आज. तर त्या त्या त्यातही सुद्धा तुमचं मोठेपण दिसते आणि तुमच्यामधली जी विधायक लोकांचा सत्कार करण्याची किंवा त्यांना व्यासपीठ मिळवून देण्याची जी तळमळ आहे ती या ठिकाणी दिसून पडते. पुन्हा एक वेळा सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो आणि आपल्याला या आजच्या दिवशीच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि आपले जे काही कार्य आहे ते आपण असेच विधायक रीतीने पुढे घेऊन जाल अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आलेला आहोत, लक्षात घ्या. आणि भरपूर मोठमोठे कार्यक्रम देखील पाहतो आणि वारंवार त्यांनी शब्दाचा उपयोग केला की बौद्ध धर्मगुरू, तर बौद्ध धर्मगुरू नाही आहे, सरळ सरळ म्हटलं सांगितलं, कारण धर्म हा नाही आहे, बौद्ध हा धर्म नाही आहे. लक्षात घ्या, आम्ही माणसाचे पूजक, माणसाने माणसाशी कसं वागावं आणि त्यांना कशा पद्धतीने ही विचारधारा द्यावी हे आमचं काम आहे, कोणत्याही धर्माचे नाही, बरोबर आहे. आणि लक्षात घ्या, आजचा कार्यक्रम मला खरं तर माहीत नव्हता कशा पद्धतीने आहे, फक्त मला बोलावलं आणि मी आलो, आहे की नाही. बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर यांच्या आणि जयंती निमित्तानं हा कार्यक्रम आहे जो प-, पत्रकार दिन म्हणून ओळखला जातो. तर लक्षात घ्या, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ, बरोबर आहे, कोण आहे? पत्रकार आहे. लक्षात घ्या, काळाची गरज आहे, बरोबर आहे, काळाची गरज आहे. आज जे आपण पाहून राहिलो समाजामध्ये जे चालू आहे, है ना, मुख्यधारेची जी मीडिया आहे आज बदललेली आहे. मुख्यधारेची मीडिया योग्य काम करत नाही आहे, पण कमसे कम जे आपण जे मीडिया आहोत, जे गाव शाखा तालुका आणि जिल्हा लेवलला काम करत आहोत, यांनी तरी योग्य पद्धतीने काम केलं पाहिजे. का म्हणत आहोत याचं कारण काय की सामाजिक लेवलला जेवढेही काही जेवढेही क्रांतिकारक झाले, ते मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा मग ज्योतिबा फुले असो किंवा मग आणखीन जेवढे काही झाले, यांच्यामध्ये हे प्रामुख्यानं लक्षण दिसून येते की ते मुळात कायात पत्रकार आहे, ज्यांनी बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, बरोबर आहे. आज काळाची गरज आहे, तुम्ही देखील बाजू मांडणं गरजेची आहे. तसं होत नाही, आपण बाजूना म्हणजे न्याय, समता, स्वातंत्र्य आणि समानता, बंधुता यासाठी आपण काम करत नाही आहोत, लक्षात घ्या. आज संविधानासाठी आम्ही काम केलं पाहिजे, संविधानातले नीतिमूल्य वाचवण्यासाठी आम्ही काम केलं पाहिजे, कारण आज हे सर्व काही वैभव जे देत आहे हे संविधान देत आहे आणि त्या आधारावर आपण त्यासाठी काम केलं पाहिजे. धार्मिक लेवलला काम करत असताना सांगणं ते एकच असते की बाबासाहेबांचा विचार, बरोबर आहे, वकील तर आहेतच पण पत्रकार सुद्धा आलेले आहेत, लक्षात घ्या.
प्रबुद्ध, बरोबर आहे, असे भरपूर त्यांचे काही हे आहेत. त्या काळामध्ये त्यांनी जे लिखाण केलं आणि पत्रकाराच्या मा-, पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाची व्यथा देखील मांडली, लक्षात घ्या. आणि म्हणून आज जेवढे काही पत्रकार बांधव इथं उपस्थित आहेत त्यांना एवढंच सांगू इच्छितो की संविधान वाचवण्यासाठी काम करा. संविधानातले नीतिमूल्य वाचवणं गरजेचे आहे. ते वाचले तर सगळं वाचून जाणार आहे, बरोबर आहे. ते वाचले तर गोरगरीबही वाचतील, बरोबर आहे. त्यांना राबवणं कुठेतरी मागं पडल्यासारखं वाटत आहे. म्हणून जेवढे काही इथं हजर आहेत चांगले सगळे काही पत्रकार बांधव आहेत, एवढंच सांगणं आहे की तुम्ही संविधान वाचवण्यासाठी न्याय, समता, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता एवढं वाचवण्यासाठी काम करा. धर्मासाठी काम नाही केलं तरी काही हरकत नाही. आम्ही तर म्हणजे मुळात आम्हाला जरी धर्माचा एक नेता आहे ना, प्रणेता म्हणून मानला जाते, पण तरी सुद्धा आम्ही धर्माचे कोणत्याही साधू संत नाही. आणि बुद्धाचा भिक्षू तर बिलकुलच नाही. बुद्धाचा भिक्षू हा सुरुवातीपासून घाव घालणारा आहे, लक्षात घ्या. सुरुवातीपासून त्याच्या डोक्यामध्येच हे पेरल्या जाते की तुम्ही क्रांतिकारक म्हणून काम केलं पाहिजे, परिवर्तन म्हणून काम केलं पाहिजे. एक श्लो-, एक छोटासा एक भाव आहे, लक्षात घ्या. येईन धम्मं प्रवर्तितम तम शरणम गच्छामी, मी परिवर्तनशील मार्गाला शरण जातो. आणि हे परिवर्तन घडवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणी करत असेल तर ते लक्षात घ्या पत्रकारच करणार, त्यांच्या व्यतिरिक्त कोणी करणार नाही. म्हणून सर्वांना क्रांतिकारी जय भीम, साधू.
ठाणेदार सन्माननीय उलेमाले साहेब, उपस्थित सर्व पत्रकार मंडळी, इथं उपस्थित सर्व बंधू आणि मित्रांनो, इंग्रज कालावध इंग्रज कालखंडामध्ये किंवा इंग्रजांच्या राजवटीमध्ये इंग्रजाच्या विरोधातील किंवा इंग्रजांनी जो आपल्यावर अन्याय केलेला आहे तो अन्याय सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी वर्तमानपत्राची सुरुवात बाळशास्त्री जांभेकरांनी त्यावेळेस केली. आता मराठीतून जेव्हा ते वर्तमानपत्र सुरू झालं ते इंग्रजांना कळणार नाही, त्यासाठी त्या वर्तमानपत्रात एक इंग्रजी भाषेचा सुद्धा स्तंभ लिहिण्यात आला की आपलं काय म्हणणं आहे ते त्यांना इंग्रजीत कळलं पाहिजे. पत्रकार हा खरंच एक समाजाचा आरसा असतो, साहेबांनी सांगितलं, पण त्या पत्रकाराला येणाऱ्या अडचणी सुद्धा मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा पाहिलेल्या आहेत आणि आजही येत आहेत. पूर्वीच्या वेळेस रफीक भाई, मैं उन्नीस सौ नब्बे में मातृभूमि का काम करता था, दो साल किया, उसके बाद में फिर दुसरे काम में लग गया. तर पंजाबराव माझ्यासोबत होते ठाकरे, तर त्यावेळेस बातम्या कलेक्शन करून त्याचं पाकिट करून ते पाकिट एस टीवर द्यावं लागायचं.
तो एसटीतून उतरणारा माणूस खामगावच्या बसस्टँडवरील बॉक्समध्ये टाकायचा आणि नंतर ते पाकिट तिथं पोहोचायचं. त्यावेळेस पासून जी पत्रकारांच्या पाठीमागे काम करत असताना समाजाच्या ह्या सगळ्या ज्या काही व्यथा असतील त्या मांडत असताना जो खर्च लागायचा, तिथं माणूस पाठवणे किंवा ते पाकिट देताना सुद्धा एस टी ड्रायव्हरला वीस रुपये दहा रुपये चहाला द्यावे लागायचे. त्या खर्च स्वतः सोसून सुद्धा पत्रकार हे काम करत आलेले आहेत. आणि म्हणून पत्रकारितेत ती हिंमत आहे की पत्रकार एखाद्या संस्थेला, एखाद्या व्यक्तीला जर त्याने ठरवलं तर तो त्याला यशाच्या उच्च शिखरावर सुद्धा पोहोचू शकतो आणि जर ठरवलं तर त्याला मातीमोल सुद्धा करू शकतं. ही त्या पत्रकाराच्या लेखणीत एक प्रकारची दमखम आहे किंवा एक प्रकारची हिंमत आहे. हा झाला जुना काळ, पण आजच्या काळात सुद्धा पत्रकारांना अनेक अडचणीला सामोरे जावं लागतं. बऱ्याच ठिकाणी सत्य मांडणाऱ्या पत्रकारावर हमले झालेत. गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी, गुंड प्रवृत्तीच्या काही व्यक्तींनी पत्रकारावर हमले केलेत. त्यावेळेस आवाज उठला आणि पत्रकार संरक्षण कायदा झाला. आणि आता पत्रकारावर झालेला हमला हा अजामीनपात्र गुन्हा मानला जातो. परंतु आजही बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, त्यासाठी आपण सर्व बंधूंनी आवाज उठवणे महत्वाचं आहे. त्यातील महत्वाचं एक आहे की पत्रकाराला मासिक मानधन ज्याप्रमाणे पोलीस पाटील किंवा इतर पदावर बसलेल्या लोकांना मानधन असतं, त्या प्रकारे पत्रकाराला शासकीय मानधन मिळावं अशी मागणी समाजातूनही व्हायला पाहिजे आणि पत्रकार मंडळीने आपण स्वतः सुद्धा त्या मागण्या उचलून धरल्या पाहिजेत असं मला वाटतं. दुसरं असं आहे की काम करत असताना बऱ्याच गोष्टी लागतात. आता लेखणी कागद बंद झालेत, पाकिट पाठवणं बंद झालं, पण आज रोजी आपल्याला एका नव्या गोष्टीची गरज भासते आहे आणि ती दर तीन वर्षांनी बदलावी लागते. ती म्हणजे आपला मोबाईल किंवा एखादी टॅब आपल्याला लागते आणि सोबत डाटाही लागतो. तर असं समाजाचा आरसा समाजासमोर मांडण्यासाठी, राजकीय लोकांसमोर मांडण्यासाठी आणि समाजाच्या व्यथा प्रसार माध्यमात येण्यासाठी पत्रकारांना दर तीन वर्षाला एक चांगल्या प्रतीचा मोबाईल आणि डाटा सुद्धा शासनाने पुरवावा असं माझं मन आहे, असं माझी मागणी सुद्धा राहील शासनाकडे आणि आपण सुद्धा लोकांनी ती मागावी असं मला या निमित्तानं वाटतं. शेवटी वेळ जास्त झाल्यामुळे एवढंच म्हणेल की आपण सर्वांनी मिळून या तालुक्याला अतिशय पुढे नेलेलं आहे. आपलं काम असंही भविष्यात सुरूच राहो अशा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आजच्या दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधूचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. मात्र एक पाच मिनिटात मी माझा एक छोटासा स्वार्थ हस्तगत करून घेतो. या ठिकाणी माझ्या संस्थेमार्फत काही पत्रकार बांधवाचा या ठिकाणी मला.
म्हणून मिथ्य वाटतो आजचा हा संघ. आपल्या तालुक्याचं वैभव असणारे पत्रकार स्वर्गीय उज्ज्वल बाप्पू यांना या ठिकाणी प्रथम आपण श्रद्धांजली अर्पण करूया, भावपूर्ण श्रद्धांजली. ते आज आपल्यात नाही, मात्र एक बीज पेरून गेले. वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. इथे बसलेले माझे अध्यक्ष आहेत माझ्या संस्थेचे, त्यांना अजिबात माहित नाही. माझ्या संस्थेचे मानद सदस्य आहेत, त्यांना अजिबात माहित नाही की गणेश लिहितो म्हणून. मी एकोणनव्वद सालापासून लिहितो, मात्र कोणाला सांगत नाही. माझ्या मायच्या पुढे मी माझ्या कविता म्हणत असायचो आणि तब्बल बत्तीस वर्ष गेली. आता तुमच्यापर्यंत एखादी दुपटी कविता माझी पुढे येऊ लागली आहे. आता माझ्या ह्या शेकडो कविता लिहून झालेल्या आहेत. उज्ज्वल बाप्पूंचंही कार्य तसंच होतं. वीस वर्ष तब्बल लोटली गेली आणि आज आम्हाला कळायला लागलं की उज्ज्वल बाप्पूंनी एक बीज रोवलेलं आहे, त्याची उकल आज व्हावी असं मनोमन वाटलं. बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्था निवाना यातर्फे सामाजिक कार्याची उदात्त हेतूने दखल घेत असलेले आपण बांधव यांच्या ऋणातून कुठेतरी उतराई व्हावं. आपण समाजाचं ते भूषण आहात तुम्ही आणि म्हणून तुमचं ऋण व्यक्त व्हावं यासाठी, पत्रकारांचा सन्मान व्हावा यासाठी पुरस्कार देण्याचा मानस बापूंनी ठेवला आणि अव्याहतपणे वीस वर्ष या गोष्टीला झाली, कोणाला खबर नाही. आज मात्र त्याची उकल होते आहे. मनाला खूप मोठा आनंद वाटतो आणि आम्ही बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेला या ठिकाणी मनोमन त्यांचं अभिनंदन करूया. सर्वांच्या वतीने आम्ही कौतुक करतोय. उज्ज्वल बापू देशमुख यांच्या नावानं हा पुरस्काराचा पायंडा पाडला गेला आणि त्यासाठी या वर्षीचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. पहिला पुरस्कार जाहीर करताना मला मनोमन आनंद होतोय. श्रीमान दयाल सिंगजी चव्हाण यांच्यासाठी खूप टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांना या तालुक्यातून प्रथम पुरस्कार त्यांनी जाहीर केलेला आहे. आणि शेख मतीन यांना सुद्धा, बावनबीर यांना सुद्धा दुसरा पुरस्कार त्यांनी या ठिकाणी पुरस दिलेला आहे. त्यानंतर तिसऱ्या पुरस्कारासाठी तृतीय पुरस्काराचं मानांकन जात आहे नंदुभाऊ शिरसोले यांना. तर मी विनंती करतो की दयाल सिंगजी चव्हाण यांनी कृपया पुरस्काराचा स्वीकार करावा. ओके. तृतीय पुरस्काराचे मानकरी नंदुभाऊ शिरसोले.